बातमी अमरावतीचे आयजी अर्थात विशेष पोलीस महानिरीक्षक विठ्ठल जाधव यांच्या खळबळजनक मेसेज संदर्भातली. जाधव यांच्या मेसेज प्रकरणी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होण्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना जातीवाचक टिप्पणी केल्यानं ही कारवाई होऊ शकते. रश्मी पुराणिक आपल्यासोबत आहेत. रश्मी, काय कारवाई होण्याची शक्यता आहे? आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याचं कळते आयजींनी.
ज्ञानदा, यामध्ये दोन गोष्टी आहेत की आपले आयजी जे आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यांना झालेलं जे प्रकरण आहे की विठ्ठल जाधव यांनी जे म्हटलेलं आहे आणि विठ्ठल जाधव यांची सध्याची पोस्टिंग यावर त्यांनी सर्व माहिती जी आहे ती मुख्यमंत्र्यांना दिली. त्याच वेळेला ACS home KP Bakshi आहेत त्यांना देखील त्यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानंतर KP Bakshi यांनी सतिश माथूर यांच्याकडनं डिटेल हा अहवाल मागितलेला आहे. हे नेमके प्रकरण काय आहे, काय म्हणणं होता, ह्या आधी विठ्ठल जाधव यांनी आयजींकडे अशा पद्धतीने ट्रान्सफरची कोणती मागणी केलेली होती का? त्याच वेळेला ह्यामध्ये एक ऑब्झर्वेशन करण्यात आलेलं आहे की बुलढाणा आश्रमशाळेमध्ये जेव्हा लहान मुलींवर आश्रमशाळेमध्ये अत्याचार झाले होते तेव्हा तिथे विठ्ठल जाधव यांनी स्पॉटवर जाणं, पाहणी करणं हे अपेक्षित होतं, परंतु त्यांनी केलं नव्हतं. तेव्हा त्यांना गृह विभागाकडून ह्याबाबत विचारणा देखील करण्यात आली होती आणि असं असताना ह्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे आरोप लावले आहेत की सतिश माथूर यांच्याकडनं त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. ह्या सर्व गोष्टी पाहता त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई देखील सुद्धा होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. जर ही कारवाई झाली तर ह्याची एक प्रक्रिया आहे की ह्यामध्ये पहिला त्यांना नोटीस देण्यात येईल, त्यांच्याकडनं त्यांचं म्हणणं आणि खुलासा मागवण्यात येईल की तुमच्यावर का कारवाई करण्यात येऊ नये. हा खुलासा आल्यानंतर अर्थात सरकार ठरवेल की त्यांच्यावर कडक पद्धतीची कारवाई होईल की सौम्य पद्धतीची कारवाई होईल. परंतु आपण बघतोय की ज्या पद्धतीने एकतर पोलीस दलामध्ये असताना पोलीस दलाच्या विरुद्ध, सरकारच्या विरोधात अशोभनीय अशा पद्धतीने विधानं करणं आणि त्याचमध्ये जातीवाचक टिप्पणी देखील करणं, ह्या सर्व गोष्टी पाहता कुठेतरी शिस्तभंगाची कारवाई स्वतःच विठ्ठल जाधव ओढवून घेत आहेत का, अशी देखील चर्चा आहे गृह विभागामध्ये. ह्या बाबतच सतिश माथूर यांनी ऑलरेडी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि ते ACS होमना याबाबत अहवाल देणार आहेत. हा अहवाल आल्यानंतर पुढची जी कारवाई आहे ती ठरण्यात येईल. परंतु हे मात्र कुठेतरी स्पष्ट दिसतं आहे की सरकारी अधिकारी असताना, त्या पोस्टवर असताना जेव्हा बुलढाणा आश्रमशाळेतल्या विद्यार्थिनींवर अत्याचार झाला होता तिथे ते गेले नाही म्हणून त्यांना विचारणा झाली आणि त्यानंतरच त्यांच्याकडनं अशा पद्धतीने हे पत्र लिहून आरोप करण्यात आला होता. याआधी त्यांनी सतिश माथूर यांच्याकडे जाऊन कोणत्याही पद्धतीची मागणी केली नव्हती, त्यामुळे त्यांच्या ह्या संपूर्ण भूमिकेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
रश्मी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान आयजींनी आपल्या मेसेजमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तेही पाहूया. ते असं म्हणतात की मी मराठा आहे, त्यामुळे मला डीजीपींकडनं नेहमी टार्गेट केलं जात आहे. वेळ आली तर मी या त्रासापायी आत्महत्या करण्याचा निर्णय घेईन. यासाठी डीजीपी आणि तुम्ही म्हणजे पोलीस महासंचालक हे जबाबदार असतील. डीजीपींचा त्रास मी यापुढे कधीही सहन करू शकणार नाही. आणि या संपूर्ण प्रकरणी आता अहवाल मागवलेला आहे आणि अहवाल मागवल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल.